माझा विठ्ठल,माझी माऊली "ज्येष्ठांसोबतचा मुक्तसंवाद म्हणजेच आपल्या सभोवताली जे ज्येष्ठ एकटे राहतात त्यांच्यासोबत मारलेल्या मनमोकळ्या गप्पा. त्यांच्या आजवरच्या आयुष्यात अलगद डोकावण्याचा केलेला प्रयत्न. हळुवारपणे त्यांना मायेची घातलेली साद. एकटेपणाची जाणीव न होऊ देता आम्ही सर्वजण आपल्यासोबत आहोत, कोणत्याही प्रकारची अडचण वाटल्यास मग ती शारीरिक असो मानसिक किंवा इतर कोणतीही, सेवेकरी म्हणून आम्ही आपल्या कुटुंबातील सदस्य म्हणून आम्ही आपल्यासोबत सदैव मुलांप्रमाणे असणार आहोत हा आत्मविश्वास प्रत्येक ज्येष्ठांमध्ये निर्माण करण्यासाठी केलेला हा प्रयत्न आहे. या उपक्रमाच्या पोस्टरचे अनावरण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांनी केले. पहिलाच मुक्तसंवाद सुधा धारप (वय ८४) या माऊलीच्या आयुष्यातील अनेक सुखदुःखाचा संघर्षमय प्रवास उलगडणारा ठरला. आपल्या उपस्थित सर्वच सदस्यांनी विविध कलागुणांच्या माध्यमातून माऊलीला आनंद व समाधान देण्याचा प्रयत्न केला. खरंतर आदित्य प्रतिष्ठान ठाणे, अभिनय कट्टा, श्री स्वामी समर्थ संस्कार साधना केंद्र ठाणेच्या माध्यमातून केलेल्या प्रयत्नाचा पहिला अंक पार पडला. अनेक अव्यक्त भावनांचा बांध फुटला व व्यक्त होत असताना आम्ही सर्वजण माऊलीचे भरभक्कम कुटुंब म्हणून बाहेर पडलो. हे नातं केवळ एका दिवसाचं नसून कायमस्वरूपी एका वेगळ्याच बंधनात बांधलं गेल्याचा साक्षात अनुभव मिळाला.